मित्रांनो नमस्कार, मी विजय. बऱ्याच दिवसांनी आपल्याला यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ पाहायला मिळत असेल. मित्रांनो, मधल्या काळामध्ये मी खूप मिस केला आपल्या सर्वांनाच, आपणही केलं असेल. इथं कोणाचं कोणावाचून अडत नाही हे पण तितकंच खरं असलं तरी काही लोकांचं काही गोष्टी पाहिल्याशिवाय मन भरत नाही हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती मी मागच्या महिन्यापासून म्हणावं इतका ॲक्टिव्ह नाही आहे. थोडी मानसिक स्थिती जी म्हणतो ना आपण, ती कुठेतरी थोडी ढासळली किंवा थोडंसं लॉस म्हणतो आपण या सगळ्या गोष्टींमधून, तर त्याच्यामुळे कुठेतरी या सगळ्या गोष्टींचा आपल्या एक्सप्रेशनवरती आणि एकूणच या सगळ्या गोष्टींवरती परिणाम होतो. सो त्याच्यामुळं मागच्या महिन्यापासून मी व्हिडिओ थोडे म्हणजे बनवतच नाही, म्हणजे खूपच शांततेत चाललेला आहे आपला कार्यक्रम सगळा. मित्रांनो, आजचा विषय तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, कारण अन्याच आता जेवढी बकासूर या सगळ्या बैलावरती, बैलगाडा क्षेत्रावरती प्रेम करणारी माणसं आपल्याशी जॉईन झाली तर त्यांच्यासाठी काही ना काही करणं माझं कर्तव्यच आहे. मित्रांनो, मी आज मी प्रत्येक मैदान बघत असतो, परंतु प्रत्येक मैदानावरती व्हिडिओ बनवावा असं मला आत्ता तरी वाटत नाही, कारण तशी परिस्थिती नाही व्हिडिओ बनवण्यासारखी. भरपूर काही गोष्टी झाल्या मध्यंतरी. आपल्या सर्वांचे लाडके आमचे मार्गदर्शक रणजित निंबाळकर सरांचा एकाएकी यातून जाणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी मनाला चटका लावून गेल्या आणि त्याच्यानंतर मग इथं किती व्यक्त व्हायचं हा एक मोठा प्रश्न आपल्यासमोर, यक्ष प्रश्न आपल्यासमोर उभा राहिला. ठीक आहे मित्रांनो, या सगळ्या गोष्टींना मी जास्त महत्त्व नाही देत, परंतु मेन विषय आपला तुमच्यापर्यंत पोचावा ही सुद्धा माझी मनापासून इच्छा असते. तर मित्रांनो, मी आज एक मैदान बघितलं, ते मैदान होतं आदतचं, की जी भारत देशातलं आत्तापर्यंत सर्वात मोठं मैदान होतं, जे पेडगाव पाटीलाच होतं, म्हणजे ज्या पाटीला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. त्या मैदानावरती खूप चांगल्या पद्धतीनं मैदान झालं, खूप सुंदर. मी सकाळपासून बऱ्याच गट वगैरे पाहिले. मी सगळ्या बैलांचे गाड्यांची नाही पाहू शकलो, परंतु काही काही गाड्या पाहिल्या, काही काही जे टॉपची बैल आहेत म्हणा किंवा जी नावाजलेली बैल आहेत त्यांचं आवर्जून आपण पाहत असतो. तर त्याच्यामध्ये सगळ्यात तुमचा आमचा सगळ्यांचा आवडता बकासूरची गाडी गट पाहिला, गटाला कशी गाडी जिंकली ती पाहिली, सेमीमध्ये काय प्रॉब्लेम झाला, कशा पद्धतीने गाडी मागं पडली हे सुद्धा आपण पाहिलं. त्याच्यानंतर दुसरा म्हणजे आपला निंबाळकर सरांचा सर्जा, जो आत्ता सध्या विठ्ठल नानांसोबत खूप चांगल्या पद्धतीनं पळतोय, खूप चांगला त्यांचा हे चालला आहे. त्याच्यामुळं आज आपण बकासूरची गाडी कशा पद्धतीनं कडेला लागली, एक नंबर तासाला लागली आणि त्याच्यामुळं गाडीला थोडा ब्रेक लागला आणि त्याच दुसऱ्या गाड्या त्या ठिकाणी विजयी झाल्या. खरं तर मित्रांनो, खेळ म्हटलं की हारजीत होत असते, त्याच्यामुळं जास्त लोड घ्यायचा नसतो. हे त्या मालकांना समजतं, पण त्याच्या चाहत्या वर्गाला समजत नाही. त्यांचं अनेकांच्या अनेक गोष्टी असतात, त्या आपण बऱ्याच दिवसांपासून पाहत आलेलो आहे. पण मित्रांनो, अशा गोष्टी होत असतात. शर्यत क्षेत्र म्हटलं की ह्या त्या गोष्टी आल्याच. परंतु आज आदतचं मैदान होतं आणि आदतच्या मैदानामध्ये बकासूर खूप सुंदर पळत होता आणि खूप चांगलं त्याचा रिस्प प परफॉर्मन्स होता आज. आज बऱ्याच दिवसानंतर त्यांचा ड्रायव्हरसुद्धा चेंज झाले. जे पहिला ड्रायव्हर होता तो छोटा ड्रायव्हर पुन्हा एकदा त्या गाडीवरती बसला आणि त्यांनीसुद्धा खूप सुंदर गाडी पळवली. पण शेवटी आदतचं मैदान आणि पब्लिकची फाटी म्हटलं की प्रॉब्लेम हा होतच होतो. त्याच्यामुळे या गोष्टी सगळ्या होत असतात. पब्लिकच्या फाटीला आदत किती रिस्पॉन्स देणार हे पण तितकंच महत्त्वाचं असतं. आणि हे सगळं होत असताना ड्रायव्हर चेंज असणं किंवा मागच्या बऱ्याच दिवसांपासून एक वेगळे ड्रायव्हर होते त्यांच्या गाडीवरती, परंतु आज आदतला दुसरा ड्रायव्हर आल्यामुळं थोडंसं बॅलन्स मागं पुढं होत असतो. आणि खूप चांगल्या पद्धतीने मैदान झालं, खूप सुंदर मैदान झालं. मैदानाची रूपरेषा खूप छान होती. जे माझे आमदार आहेत सध्या पुन्हा आमदारकीच्या आमदार होऊ शकतात आत्ता, अशा त्यांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या एकूणच सगळ्या गोष्टींमधून हे मैदान पुन्हा उभं राहिलं. आणि पेडगावच्या फाटीवरती जिला ऐतिहासिक वारसा आहे त्या फाटीला, त्या फाटीवरती ते उभं राहिलं आणि खूप सुंदर मैदान झालं. बकासूरची कडेला म्हणजे बकासूरची कडेला जर गाडी आली नसती, मध्यंतरी आली असती तर शंभर टक्के तो जिंकला असता. पण कडेची फाटी आहे, त्यातबरोबर पब्लिकचा राडा, त्याचबरोबर आणि का सोबत आदत, त्यामुळे या सगळ्या गोष्टींमुळं बकासूर ला ती हार पत्करावी लागली. पण ठीक आहे मित्रांनो, कभी हार है कभी जीत है, सारखं जिंकायचं नसतं, त्यासाठी हारावंसुद्धा लागतं. कारण आपण हारलो तर कोणीतरी एक चांगला चांगला बैल तिथं त्या ठिकाणी पुन्हा जाणार असतो. मित्रांनो मित्रांनो छान पद्धतीनं मैदानं बघा, एन्जॉय करा, सर्व बैलांना सपोर्ट करा, सगळी आपलीच नंदी आहेत एवढाच डोक्यात विचार ठेवा. आणि पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टींना आपण एकत्र आणूया. आणि आपण म्हणजे आपण कोणीच नाही आणण्यासाठी, परंतु तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून जर केलं तर खूप काही होऊ शकतं. मित्रांनो, रणजित सरांची आठवणी पुन्हा पुन्हा येते, कारण रणजित सर हा या क्षेत्रातला एक असा हरहुन्नरी माणूस होता. पण ठीक आहे मित्रांनो, जे होतं ते चांगल्यासाठी होतं असंही आपण म्हणतो, परंतु रणजित सरांचं जाणं हे चांगल्यासाठी नव्हतं. मित्रांनो, नक्की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.